वर्ष वर्षाचं वैर्य संपवायचं आहे राजकीय वैर्य संपवायचं आहे ही चर्चा झाली आमच्या आधी बैठका जेवढ्या झाल्या त्यात त्याच पद्धतीनं त्यांनी जी काही मागणी केली ती सुद्धा पक्का ठरलेलं आहे म्हणजे आमदार तसा शब्द आज आम्ही हां तुम्ही जो प्रश्न विचारला खासदार मी आणि ते आमदार हे आमच्या कुटुंबाने पवारसाहेबांना शब्द दिला म्हणजे जयंत पाटलांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि बाळदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आमचं ठरलेलं आहे काही बदल होणार नाही आहे सगळ्यांनी निश्चिंत राहावं या प्रत्येक गोष्टीला मी साक्षीदार आहे शुभेच्छा त्यांना सगळ्यांना हे करायला